नमस्कार, मी Daksh, इयत्ता 9वी. माझ्या विषयाचे नाव आहे आज सावित्रीबाई फुले असत्या तर. मित्रांनो, मी माझं भाषण सुरू करतो, पण हा आवाज फक्त माझा नाही, हा आवाज आहे त्या स्त्रीचा जिने अज्ञानाला आग लावली, जिने अन्यायाशी लढत शिक्षणाचा दीप पेटवला. ती स्त्री म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आज सावित्रीबाई फुले असत्या तर? हा प्रश्न फक्त कल्पनेचा नाही, हा आपल्या समाजाचा आरसा आहे. तीच सावित्रीबाई फुले जिच्या अंगावर दगड, धोंडे आणि शेण फेकला. तिच्या डोळ्यात भविष्याचं स्वप्न होतं, पण समाजाच्या डोळ्यात तिरस्कार होता. हातात पुस्तक मनात ध्यास, हातात पुस्तक मनात ध्यास, संघर्षाशी घेतला लढा खास. मित्रांनो, सावित्रीबाई फुले आज असता तर त्यांनी फक्त शाळा उघडल्या नसत्या, तर त्यांनी आपल्या मनात विचारांची दारं उघडली असती. त्या आज असत्या तर त्यांनी शिक्षणाचा महत्त्व वाढवला असता. आणि आजही मुली शिक्षणासाठी लढताना दिसतात. आजही प्रश्न विचारणाऱ्यांना थांबवलं जाते. आजही जात पात धर्म यावरून माणसाची ओळख केली जाते. पण सावित्रीबाई असता तर त्या विद्यार्थ्यांना म्हणाल्या असत्या की शिक्षणाचा हक्क आजही लढून घ्यावा लागतोय का? शिक्षणाचा हक्क आजही लढून घ्यावा लागतोय का? पुस्तक हातात दिलं पण विचार का हरवले? मित्रांनो, सावित्रीबाई आज असत्या तर मोबाईल, इंटरनेट आणि सोशल मीडियाचा उपयोग फक्त मनोरंजनासाठी नाही तर प्रबोधनासाठी केला असता. त्या म्हणाल्या असत्या की डिग्री मिळवा पण माणुसकी विसरू नका, मार्क्स मिळवा पण मूल्य हरवू नका, आणि मार्क्स मिळवा पण मूल्य हरवू नका. आणि त्या म्हणाल्या असत्या की त्यांनी प्रत्येक गरीब, प्रत्येक आवाज हरवलेल्या व्यक्तीसाठी त्या उभा राहिल्या असत्या. आणि आता कल्पना करा की आज सकाळ झाली आहे, शाळेच्या गेट समोर एक साधी साडी नेसलेली स्त्री उभी आहे, जिच्या हातात पुस्तक आहे, डोळ्यात प्रश्न आहे आणि मनात निर्धार आहे. त्याच आहेत सावित्रीबाई फुले. त्या वर्गात येतात आणि पाहतात, विद्यार्थी कोणी मोबाईलमध्ये गुंतलेला आहे तर कोणी अभ्यासात कंटाळलेलं, कोणी म्हणते की हे तर आपल्या कामाचंच नाही. त्या हळूच म्हणतात की शिक्षण एवढं स्वस्त झालं आहे का? ज्यासाठी आम्ही अपमान सहन केला ते आज ओझं वाटते का? त्या समाजाकडे बघतात आणि विचारतात, तुम्ही मुलीला शिकवलं पण तिला निर्णय घेऊ देता का? मित्रांनो, सावित्रीबाई फक्त एक इतिहास नाही तर त्या जबाबदारी आहे. सावित्रीबाई गेल्या नाही, त्या आपल्यातच आहे. तर चला आपण सर्वांनी मिळून ठरवूया की जात नाही पाहणार, धर्म नाही पाहणार, फक्त माणुसकी पाहणार. सावित्रीबाई गेल्या नाही, त्या आपल्यातच विचार बनून जिवंत आहे. जय सावित्रीबाई, जय शिक्षण, जय मानवता. धन्यवाद.